बघू शकता मित्रांनो, आपण जातीवंत म्हैस आहे जाफराबाद. विचारू त्यांना किंमत आणि ते. काका, तुमची म्हैस काय किंमत म्हशीची? एक लाख चाळीस हजार. कुठले आहे आपण? कासद आडगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
विक्रम सुखदेव महाजन.
विक्रम सुखदेव महाजन.
सुखदेव महाजन.
Mobile number?
सत्तर त्र्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी.
चौऱ्याण्णव पासष्ट.
चौऱ्याण्णव पासष्ट.
पस्तीस.
पस्तीस. बघू शकता ही कोणत्या जातीची म्हैस काका ही?
जाफर मधली.
जाफर आहे का? किती दिवस बाकी आहे अजून? पंधरा दिवस. किती देते दूध? दूध किती देते? आठ आठ लिटर दूध देते का? बघू शकता मित्रांनो, दोन टायमात सोळा लिटर दूध देते म्हणे. एक नंबर जातीवंत म्हैस आहे, बघू शकता आपण. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा यांच्याशी. बघू शकता मित्रांनो, चाळीस बाजारातील आता तोलावर आलेल्या म्हशी. काय दादा, म्हशी वापर काय? एक लाख रुपये. दूध किती देते? पाच पाच. जाणार का आता तोलावरची का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नाव सोमनाथ पांडुरंग गोपाळ.
Contact number?
गाव पिलगोड.
Contact number?
बहात्तर शहात्तर सत्याऐंशी झिरो झिरो नऊ चोपन्न.
बघू शकता मित्रांनो, यांची म्हैस आहे. एक नंबर म्हशी आहे, जात जातीवंत म्हैस आहे. काय दादा, म्हशीची ऑफर काय तुमच्या? ऐंशी हजार रुपये. कोणत्या जातीची म्हैशी?
काय माहित नाही.
नाही का? तोलावर येईल का?
हा, तोलावर.
दूध किती देते? दूध नाही आहे का? बघू शकता मित्रांनो, म्हैस आहे. तुमचे एक भाव म्हैस काय किंमत? साठ हजार रुपये. दूध किती देते? वगैरे नाही जा. बघू शकता मित्रांनो.